तर आपण सुद्धा आपला इतिहास बघणं खूप गरजेचं आहे आणि इतिहासातूनच आपण काही गोष्टी शिकतो, काही चुका असतात त्या आपण सुधारण्याची ती संधी असते.
काय आहे तो इतिहास, कसा तुम्ही डिस्क्राईब करणार?
1940ला सर स्टॅफर्ड क्रिप्स कमिशन आलं होतं. त्यावेळेस भारताला डोमिनियन स्टेटस देण्याची मागणी झालेली होती ब्रिटिशांनी. नंतर मग संपूर्ण स्वराज्याच्या 1942च्या आंदोलनानंतर झाली. तर आपल्याला असं वाटत असेल की आपल्या लोकांनी बाबासाहेबांना रेकमेंड केलं असेल संविधान सभेसाठी, तर तसं नाही. सर स्टॅफर्ड क्रिप्सच्या क्रिप्स कमिशनच्या माध्यमातून त्यांनी ठासून सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये घ्या आणि त्यांना तो योग्य तो सन्मान द्या, कारण त्यांच्याशिवाय संविधान बनू शकत नाही. ही क्रिप्सची मागणी आहे. त्यानंतर इतिहास का हे करायचा असतो, कारण बाबासाहेबांना खूप विरोध झाला होता. ते दलित समाजामधून आलेले होते. विद्वत्ता खूप वेगळी होती बाबासाहेबांची. कायदेतज्ञ होते, अर्थतज्ञ होते, समाजशास्त्रज्ञ होते. का माहीत नाही की त्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते त्यांच्या मनातली काहीतरी संकुचितता असू शकते. तर संविधान सभेची जेव्हा 1946ला निवडणूक झाली तेव्हा तत्कालीन काँग्रेसच्या काही सदस्यांनी त्यांच्या विरोधात मतदान केलं. तर हे झालं की बाबा संविधान सभेमध्ये घेण्याचं आणि संविधानाची निर्मिती करण्याची प्रक्रिया झाली. मी मगाशीच सांगितलं की 1950ला प्रजासत्ताक आलं, त्यानंतर 1951-52ला पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली. 4 महिन्याच्या कालावधीमध्ये खूप मोठी निवडणूक झाली. आणि त्याच्या अगोदरच हिंदू कोड बिलावरून काही मतभेद झाले पंडित नेहरू आणि बाबासाहेबांबद्दल, आणि बाबासाहेबांची अलौकिक नीतिमत्ता होती, स्वाभिमान होता, त्यांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला, किंबहुना त्यांना भाग पाडलं असेल.
ओके.
त्यानंतर त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून 1951ला पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केले, म्हणजे निवडणूक लढवली होती.
हो. ओके.
पण काजरोळकर नावाचे जे त्यांचे PA आहेत त्यांना काँग्रेसने उमेदवारी दिली होती त्यांच्या विरोधात, आणि बाबासाहेबांचा 14,000 मतांनी पराभव केला होता.
अच्छा. हां.
म्हणजे जो माणूस संविधानाच्या मार्फत निवडणूक प्रक्रिया कशी व्हावी याची चौकट किंवा फ्रेम डिझाईन करतो, त्याचा भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पराभव होणं ही किती दुःखाची गोष्ट आहे. बरं, ते झालं 1951ला 52ला ही गोष्ट झाली. 1954ला भंडारा लोकसभा निवडणूक होती, पोटनिवडणूक होती. त्या ठिकाणी सुद्धा भाऊराव बोरकरांच्या माध्यमातून बाबासाहेबांचा पराभव करण्यात आला आणि पक्ष होता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
हो हो.
तर ही शोकांतिका आहे. बाबासाहेब म्हणायचे की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि त्याचा त्याग करायला पाहिजे आपल्याला.
बरोबर.
कारण का त्याच्या मागची त्यांचा अनुभव होता किंवा त्यांचं दृष्टिकोन होता, त्यांनी त्यांना जवळून बघितलेलं होतं. ते म्हणतात की काँग्रेस पक्षाने समाजातील दलित, मागासवर्गीय, आदिवासी, भटके विमुक्त आणि महिला यांच्या विरोधातच धोरण केले, त्यामुळे ते त्यांना काँग्रेस हे जळतं घर वाटायचं.
जळतं घर.
दुसरा एक कळीचा मुद्दा आहे, ते आपले वंचित समाज आहे, दलित लोक आहेत, त्यांच्या कळीचा मुद्दा जी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून त्यांना समता प्रस्थापित करण्यासाठी दिलेली देण आहे, ते म्हणजे आरक्षण. आरक्षणाबाबतचे पण काही विचार होते की आपले पहिले पंतप्रधान आदरणीय पंडित javaharlal nehru यांनी 1961 साली सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं होतं आणि त्यामध्ये दीर्घकालीन आरक्षणाच्या माध्यमातून काय संभाव्य धोके निर्माण होतील असं नॅरेटिव्ह सांगितलं.
हो हो हो.
त्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो मंडल आयोग, जो सगळ्यांना माहिती आहे, जे आरक्षणाबाबतचा अभ्यास करतात त्यांना मंडल आयोग माहीत नाही असं नाही.
हो.
तर राजीव गांधींनी मंडल आयोगाच्या शिफारसींवर टीका केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की जातीच्या आधारावर जर आरक्षण लागू केलं तर सामाजिक विभाजन होण्याची शक्यता आहे. हे किती खरं किती खोटं ते मला माहिती. त्यानंतर तिसरा मुद्दा की आत्ता रिसेंटली आपण 2024ला जी लोकसभा निवडणूक केली तर त्याच्यामध्ये दोन नॅरेटिव्ह सेट केले गेले होते, एक तर संविधान बदल आणि दुसरं आरक्षण संपणार. आणि त्या आधारे मतं सुद्धा गोळा केली गेली होती, भरघोस प्रमाणात मतं गोळा केली गेली होती. नंतर सप्टेंबर 24मध्ये काँग्रेसचे जे सर्वोच्च नेते आहेत ते अमेरिकेमध्ये जाऊन बोलतात की आमचे सरकार आले तर आम्ही भारतातले आरक्षण संपवण्याचा विचार करू. हा किती विरोधाभास आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बाबासाहेब जे बोलत होते ते खरंच होतं, कारण ते त्यांच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या अनुभवातून बोलत होते, ते खरंच जळतं घर आहे. नंतरचा आणखीन एक पैलू अभ्यास करण्यासारखा किंवा विचार करण्यासारखा आहे. तुम्हाला माहिती आहे विनोदजी की भारतरत्न दिला जायचा प्रजासत्ताकाच्या नंतर 1951ला 50ला पहिला भारतरत्न दिला गेला होता.
हो हो हो. करेक्ट.
बाबासाहेबांना कधी भारतरत्न दिला गेला?
1990 मध्ये.
म्हणजे 50 आणि 1990, 40 वर्षाचा काळ गेला.
बरोबर.
तर माझ्याकडे डेटा आहे की भारतरत्न प्राप्त करणारे बाबासाहेब हे 22वे व्यक्ती होते भारतात. एवढा मोठा कायदेतज्ञ, सगळ्या जगाने ज्याची दखल घेतलेली होती, सगळं जग कोलंबिया विद्यापीठासारखं विद्यापीठ ज्याला सलाम ठोकतं आणि ते म्हणतं की पहिल्या 100 विद्यार्थ्यांमधला तो विद्यार्थी होता, त्याला भारतामध्ये 22व्या स्थानी ठेवलं जातं.
या.
तर जसं आपण म्हटलं की हिंदू कोड बिलास तर विरोध होता जे बाबासाहेब, आणि तो खरंच खूप मोठं स्थित्यंतर झालं असतं, भारताचा त्यावेळेसचा जो सामाजिक चेहरा आहे तो बदलला गेला असता.
त्यानंतर आपल्या महाराष्ट्रात जे मराठवाडा नामांतरण आंदोलन झालं होतं त्यालासुद्धा काँग्रेसचा विरोध होता.
हं.
370 कलम हे खूप मोठा आता चर्चेचा विषय आहे.
अगदी. हं.
तर हे जे कलम टाकलं होतं त्यामुळे तिथले जे दलित आहेत, उपेक्षित बांधव आहेत, त्यांच्या हक्कांवर गदा आलेली.
हं, हं.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा बाबासाहेबांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला होता त्यावेळेस जे बौद्ध धम्मामध्ये आपल्या लोकांनी जे धर्मांतरण केलं, नवबौद्ध झाले, त्यांना अनुसूचित जातीमध्ये आरक्षण देण्यास सुद्धा तत्कालीन सरकारने विरोध केला.
हं. हं.
बरं, अजून एक गोष्ट, आपण वारंवार संविधानाबद्दल बोलतो, sanvidhan Varta आहे तर संविधानाचा विषय तर येणारच.
हं. अगदी.
तर 1950ला संविधान लागू झालं, त्याच्यानंतर माहीतच नव्हतं.
अगदी.
म्हणजे मी सुद्धा शाळेमध्ये होतो 90च्या दशकामध्ये, त्याच्यानंतर मग 2001मध्ये मी कॉलेजमध्ये गेलो, किंवा तुम्ही सुद्धा असाल.
हं. हं. हो, हो. अगदी बरोबर आहे.
संविधानाबद्दल कधी शाळेमध्ये चर्चा व्हायची का?
काहीच नक्कीच.
नाही व्हायची. कधी पहिल्यांदा झाली?
हं.
2015ला, 19 नोव्हेंबर 2015ला तत्कालीन जे सरकार आहे त्यांनी गॅजेट काढलं आणि त्या क्षणापासून, त्या वर्षापासून 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा केला गेला.
हं. संविधान दिन.
आणि त्यानंतर संविधानाची जागरूकता मोहीम सुरू झाली, संविधानाची साक्षरता मोहीम सुरू झाली आणि त्यानंतर हर घर संविधान हा एक खूप छान स्तुत्य उपक्रम narendra modi च्या काळामध्ये.
हं. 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 हं.
संविधानाचा खरा सन्मान कोणी केला हे सर्व म्हणजे तुम्हालाही कळेल, तुम्ही सर्व जाणते आहात.
हं. अगदी. बरोबर.
त्यानंतर अजून एक गोष्ट,
हं.
छान संकल्पना आहे बाबासाहेबांच्या बाबतीतली, जी 2017मध्ये मांडली गेली, पंचतीर्थ.
हं. काय आहे हे पंचतीर्थ?
तर तीर्थ म्हणजे पवित्र भूमी.
ओके.
भारतीयांच्या मनात व्याख्येतून तीर्थ ज्या ठिकाणी आपण सरळ जाऊन नतमस्तक होतो. तर आपला जो वंचित समाज आहे तर त्या ठिकाणी 5 भूमी आहेत.
तीर्थक्षेत्र म्हणू शकतो आपण, बौद्धांचे तीर्थक्षेत्र.
हा, भूमी आहे, तीर्थक्षेत्र आहेत बौद्धांचे किंवा आंबेडकरी समाजाचे किंवा सर्व बहुजनांचे व्यापक दृष्टीने जर म्हटलं तर त्यातलं पहिलं तीर्थ आहे जन्मभूमी, बाबासाहेबांची जन्मभूमी महू, मध्य प्रदेश.
ओके. हां. हं.
त्या ठिकाणी त्या जन्मभूमीचा विकास करण्यात आला आणि त्या ठिकाणी एक सुंदर असं स्मारक तयार करण्यात आलं.
हं. तयार करणार.
दुसरं आहे शिक्षाभूमी.
हं.
बाबासाहेब लंडनला शिकायला होते, ते ज्या घरामध्ये राहत होते त्याचा लिलाव होणार आहे असं महाराष्ट्र सरकारला कळलं आणि तत्कालीन जे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी तत्कालीन तातडीने राज्य मंत्रिमंडळात तो ठराव पारित केला आणि ते जे शिक्षाभूमी आहे, ते जे लंडनमधलं त्यांचं घर होतं ज्या ठिकाणी ते भाड्याने राहायचे, ते आपल्या ताब्यामध्ये विकत घेतलं.
हो. हं. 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 मुद्दा. हं. हं.
तर ती दुसरी आहे शिक्षाभूमी. त्यानंतर तिसरं आहे की 1956ला जिथे बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली ती दीक्षाभूमी.
चौथं स्थळ आहे दिल्लीला, ज्या ठिकाणी महापरिनिर्वाण झालं, बाबासाहेबांचं देहावसान झालं, महापरिनिर्वाण भूमी, त्या ठिकाणी एक सुंदर स्मारक, बाबासाहेबांच्या विचारांचं स्मारक तिथे उभं केलेलं आहे. आणि मग मुंबईमध्ये जिथे दाह संस्कार झाले ती चैत्यभूमी. असे हे पंचतीर्थ आहेत आणि ही सुंदर संकल्पना आपल्या
अतिशय सुंदर अशी हिस्ट्री आपण मला सांगितलेली आहे. तसं पाहायला गेलं तर यातले बरेच मुद्दे हे लोकांपर्यंत पोहोचलेलेच नाही आहेत. लोकांपर्यंत जे पोहोचलेले मुद्दे आहेत ते फार वेगळे आहेत आणि लोकांपर्यंत जे पोचवायला पाहिजे ते वेगळेच मुद्दे आहेत. खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि त्यांच्या संविधानाबद्दल.